शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी महाविकास आघाडीचे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ आले असताना त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या भाषणाचा समाचार घेत निवडणूक आयोगातर्फे प्रकाशित करण्यात आलेल्या 3 टप्प्यांमध्ये झालेल्या निवडणुकीच्या मतदानाची टक्केवारी 2 ते 7 टक्क्यांनी वाढीव असल्याकारणाने ही चिंतेची बाब प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सर्वांसमोर आणणे गरजेचे असल्याचे पत्रकार परिषदेत स्पष्ट केले आहे.
या बाष्कळ मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांनी बोलू नये. मुख्यमंत्र्यांनी सांगावं की इथे संभाजीनगरच्या मेट्रोचं काय झालं, संभाजीनगर 100% स्मार्ट सिटी झाली का, संभाजीनगरामध्ये मागच्या 2.5-3 वर्षामध्ये नवीन इंडस्ट्रीज कुठल्या आल्या, संभाजीनगरमधल्या एकूण पॉप्युलेशन मधल्या किती लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिले, संभाजीनगरमधल्या महिलांच्या सुरक्षेचं काय केलं, यावर त्यांनी बोलावं. इथे तुम्ही औरंग्या, औरंगजेब, औरंग्याची कबर शिवसेना उबाठाच्या नेत्याने सजवली, कोणी सजवली होती ती कबर, हे कुठले उद्योग काढलेले आहेत. निवडणुका जेव्हा हातातनं निघून जातात आणि पराभव स्पष्ट समोर दिसतो, हे क्लिअर आहे की मराठवाड्यातल्या 8ही जागा आज महाविकास आघाडीकडे येत आहेत. हे जेव्हा त्यांच्या लक्षात येते आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकते त्यावेळेला जाणीवपूर्वक महागाई, बेरोजगारी, महिला सुरक्षा आणि शेतमालाचा भाव या मुद्द्यांवरून हे निवडणूक घाणेरड्या पद्धतीने जर धार्मिक वितंडवादाकडे नेत असतील तर त्यांना ते मुख्यमंत्री आहेत याची आठवण करून देणं गरजेचं आहे.
तुम्ही तक्रार दाखल केली आहे की करायची आहे ताई? काय स्टेटस?
मी तक्रार दाखल करत आहे. तक्रार दाखल करण्याच्या आधी मी आपल्या सगळ्यांना त्याची माहिती देत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करत आहे की निवडणूक आयोगाने कुणाच्याही दडपणाखाली न येता, मुख्यमंत्री आहेत म्हणून दडपून न जाता निरपेक्षपणे न्यायबुद्धीने वागले पाहिजे.
आपण जे आकडेवारी मतदानाची टक्केवारी वाढली असं म्हटलंय, नेमकं तुमच्याकडे आकडा कुठून आला?
हा आकडा मी नाही दिला दादा, हा आकडा निवडणूक आयोगानेच प्रकाशित केला, ज्याच्या प्रिंट हा निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने मतदान झाल्यानंतरच्या 2 तासानंतर जी आकडेवारी दिली त्याच्यात परत 4 दिवसांनी आकडेवारी वेगळी दिली आणि ज्या 2 आकडेवारींमध्ये तब्बल 2 ते 3.75% एवढा फरक आहे. आकडेवारी मी नाही काढलेली.
तुम्हाला ईव्हीएमचा संशय वाटतं का?
नाही, मला काय वाटतं हा मुद्दाच महत्वाचा नाही. मला तर असं वाटतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे घटनाबाह्य आहेत, ते मुख्यमंत्री पदावर राहूच शकत नाहीत, ते बेकायदेशीर आहे. पण माझ्या वाटण्याने तुम्ही काहीच करू शकणार नाही ना, मी पण काहीच करू शकणार नाही.
माझं म्हणणं आहे की आकडेवारी कशी काय बदलली आणि ती कशी वाढली.
तुमची जाहीर सभा कधी होणार?
हा दादा, काल 2 सभा झाली आहेत. आज या खुलताबादला तुम्हाला खुलं निमंत्रण आहे आणि आज बाजार सांगवीलाही मी आहे.
ठाकरे साहेब येणार आहे का? उद्धव ठाकरे येणार आहे का त्या शहरामध्ये?
10 तारखेला सन्मान्य पक्षप्रमुखांची सभा इथे होईल.
बरं, काय राज्याची परिस्थिती काय वाटते तुम्हाला? तुम्ही फिरताय दौऱ्यावर.
मी आतापर्यंत जे एकूण 27 मतदारसंघ फिरलीये, विशेषतः भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, धाराशिव, परभणी, हिंगोली, हातकणंगले, कोल्हापूर, माढा, बारामती या मतदारसंघांमध्ये निश्चितपणे महाविकास आघाडी एक अत्यंत शानदार प्रदर्शन करेल. ओव्हरऑल राज्याचा विचार केला तर आम्ही 30+ असं आमचं प्रदर्शन असेल खात्रीने.